Everybody, very good morning all of you. तुमच्या मनामध्ये असलेली भीती परीक्षेविषयीची, त्याचबरोबरीनं मेंदूवर आलेला ताण सगळ्यांनी आधी सैल करायचा आहे. त्यानंतर दुसरा भाग म्हणजे तुमचं या महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रामध्ये महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून मी या परीक्षेच्या साठी आलेल्या सर्व परीक्षार्थींचं खूप खूप स्वागत करतो. प्रातिनिधिक स्वरूपात आपण सुरुवातीच्या पाच सात पाच सात मुलांचं आणि मुलींचं गुलाब पुष्प देऊन आपण स्वागत केलेलंच आहे. DADA PATIL MAHAVIDYALAYAचं हे केंद्र अहिल्यानगर जिल्ह्यातलं एक अत्यंत प्रतिष्ठित आणि एक अत्यंत दर्जेदार केंद्र मानलं जातं. या ठिकाणी येणारा परीक्षार्थी तणावविरहित वातावरणामध्ये परीक्षेला सामोरं जावं म्हणून मी या ठिकाणी तुमच्यासमोर उभा आहे. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही ही सगळी भीती मनातली काढून टाका. तुम्ही ऑलरेडी परीक्षा देण्यापूर्वीच पास झालेला आहेत असं मी जाहीरपणानं सांगतो. टाळ्या वाजवा ना जरा, झाल्याचा आनंद आहे का नाही? आणि आता थोड्याच वेळामध्ये बोर्डाचा पेपर सुरू होणार आहे, त्याच्यासाठी शुभेच्छा देत असताना मित्र हो, तुमच्यासाठी खरं तर इथं हेल्प डेस्क सुद्धा आपण ठेवलेली आहे. ज्याला कोणाला हॉल नंबर संदर्भात डाऊट असेल तर त्यांनी थेट तिथं जाऊन अमुक अमुक नंबर कुठल्या हॉलमध्ये आहे तुम्हाला बोट दाखवून हॉल दाखव हॉल दाखवला जाईल, विशेष महाविद्यालयाच्या बाहेरून आलेल्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी. सुरुवातीला ढगे सरांनी सूचना दिलेलीच आहे, तरी सुद्धा काहींना कळलेलं नसेल. एनी डाऊट्स? कळलंय? Number one A building, number two B building आणि नंबर थ्री बॅकची सी बिल्डिंग. याच्या पलीकडेही डाऊट्स असतील तर आपल्यासाठी हेल्प डेस्क म्हणून टेबल आहे, तिथं शिक्षक तुम्हाला नंबरसह कुठल्या हॉलमध्ये आहे ते सांगेल. त्यामुळे मनातलं काढा.
दक्षिणेच्या बाजूने या बिल्डिंग मध्ये वरती जाण्यासाठी जिना आहे. त्यानंतर अठरा नंबरचा ब्लॉक जो आहे, सॉरी एकोणीस नंबरचा ब्लॉक बी सतराला, या सोळाच्या शेजारी सतरा आहे.
टू, आपल्या पालकांना तुम्ही विश्वास द्या, विश्वास द्या की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं पेपर लिहिणार आहात, लिहिलेला आहे. पालकांच्या कुबडीचा वापर फक्त गेट पर्यंत, आतमध्ये नव्हे. नंबर थ्री, भरारी पथक तपासणी करायला आल्यानंतर त्यांना सहकार्य करायचं आहे, अरोगन्सीनं वागू नका. नंबर फोर, कुठल्याही प्रकारचं इलेक्ट्रॉनिक साहित्य स्वतःजवळ ठेवू नका किंवा मोबाईल जवळ ठेवू नका, नाहीतर प्रचंड मोठी कारवाई त्याच्यावर होऊ शकते. Number five, जर आपल्याजवळ चुकून काही आलेलं असेल तर आता हॉलमध्ये जाण्यापूर्वीच चेक करा, तपासा आणि आत जायच्या आत ते जमा करा. नंबर सिक्स, पेपर झाल्यानंतर परीक्षागृहाच्या आवारात तुमच्या सॅकमध्ये आलेलं, कशातरी चुकून आलेलं, काही चिठ्ठी चकोटी या परिसरात कुठेही इकडं तिकडं टाकायची नाही, बाथरूम मध्ये जाऊन फेकायची नाही. सगळीकडे सीसीटीव्ही आहे. तुम्हाला असं वाटेल एकशे सत्तर सीसीटीव्ही इथं वापर लावलेले आहेत. हॉलमध्ये चार चार आहेत, कॉरिडॉर मध्ये पाच पाच आहेत आणि परिसरात प्रत्येक कोपऱ्यामध्ये सीसीटीव्ही आहे. आणि त्याच्यावर कंट्रोलिंगसाठी एक माणूस तिथं कस्टडी रूम मध्ये बसलेला आहे. जर एक जरी आपल्याला गैर काही दिसलं तर त्या विद्यार्थ्यावर बोर्डाची अत्यंत कडक कारवाई केली जाईल. बोर्डाचा स्क्वॉड आला आणि त्यात जर कोणी सापडलं तर मात्र अत्यंत फौजदारी सदृश गुन्हा या वर्षी केला जाणार आहे. त्यामुळे परीक्षेच्या बाबतीत अत्यंत कडक नियम झालेले आहेत. कॉपीची कुबडी आपण वापरायचीच नाही. तुम्ही ऑलरेडी पास होणार आहात, ऑलरेडी पास होणार आहात. फक्त तुम्ही निर्धास्तपणानं पेपर लिहायचा आहे. Any doubts? Paper झाल्यानंतर लक्षात घ्या, कुठंही काहीही फेकायचं नाही. कारवाई करेल, कारण माझं स्वतःच याच्यावर कंट्रोलिंग आहे. मी स्वतः या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे सर्वांनी याची कटाक्षानं काळजी घ्यायची आहे. हेल्प डेस्कची माणसं हेल्प डेस्क जवळ पाठवा तातडीनं. ज्याला कोणाला डाऊट्स असेल त्यांनी तिथं जाऊन आपले डाऊट्स क्लिअर करायचे. ओके, सर्वांना मी पुन्हा एकदा परीक्षेच्या शुभेच्छा देण्यापूर्वी एक छोटीशी शपथ आपण घेऊयात, जी तुम्ही ऑलरेडी घेतली आहे. वातावरणात सामोरं जाऊयात. खूप खूप शुभेच्छा. Stand up.